भारतामध्ये bekifaayati Marathi हा एकमेव चॅनल आहे ज्यात तुमच्यासाठी एक सर्वोत्तम क्रेडिट कार्ड शोधण्यासाठी एक डेडिकेटेड मॉडेल बनवलंय. या मॉडेलमध्ये आम्ही अडीचशेहून अधिक क्रेडिट कार्डचा डेटा लिस्ट केलाय, जसे की क्रेडिट कार्डची टाईप, रिवॉर्ड स्ट्रक्चर, रिवॉर्डचं कॉन्व्हर्सेशन, त्यांचे फीज एक्सेट्रा. आणि ह्या सगळ्या डेटाच्या बेसिसवर आम्ही आमचा एक प्रोप्रायटरी मॉडेल बनवलाय जो तुमच्या स्पेन्सच्या अनुसार तुमच्यासाठी योग्य कार्ड कोणतं आहे किंवा सर्वोत्तम कार्ड तुमच्यासाठी कोणतं आहे ते सांगेल. म्हणजे आमचा model hundred percent formula driven आहे आणि आम्ही हा मॉडेल दरवर्षी अपडेट करतो. So this is how passionate we are about credit cards. So आता तो मॉडेल मी तुम्हाला ब्रीफली दाखवते, जस्ट तुम्हाला आयडिया यावी म्हणून. जसं की तुम्ही बघताय की सगळ्या क्रेडिट कार्डच्या कॉस्ट स्ट्रक्चर आणि बेनिफिट्सला एका सिम्पल नंबरमध्ये ट्रान्सलेट केलं आणि ह्या सगळ्या नंबर्सवर फॉर्म्युला लावून तुमचा बेस्ट क्रेडिट कार्ड शोधून दिलाय. आता ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत की सर्वोत्तम क्रेडिट कार्ड कोणतं आहे, पण त्याचसोबत आम्ही काहीतरी एक्स्ट्रा स्पेशल सुद्धा करणार आहोत. आम्हाला असे बरेच फीडबॅक झाले ज्यात लिहिलंय की तुम्ही क्रेडिट कार्डचे व्हिडिओज तर अपलोड करता, पण जेव्हा आम्ही त्या कार्ड्सला अप्लाय करायला जातो ना तेव्हा आम्हाला तो कार्ड मिळतच नाही किंवा आमचं अप्रूव्हच होत नाही. तर ह्या वेळेस आम्ही काहीतरी सिलेक्टेड कार्ड्स घेऊन आले आहोत ज्याची आम्ही तुम्हाला एक लिंक देणार डिस्क्रिप्शनमध्ये, सो that तुम्ही त्या सिलेक्टेड कार्डसाठी अप्लाय करू शकता आणि त्याच्यावर तुम्हाला अप्रूव्ह होण्याचे चान्सेस सुद्धा जास्त आहे. आणि हा, हे स्पेशल लिंक्स तुम्हाला सगळ्या कार्डसाठी नसतील, फक्त काही स्पेशल कार्डसाठी असतील. तर येस, व्हिडिओ लक्ष देऊन बघा. चला तर बघूया सर्वोत्तम क्रेडिट कार्ड दोन हजार पंचवीस. सगळ्यात आधी obvious category, lifetime free credit card. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा माझा एक खूप ऑब्वियस पिक आहे, Amazon I C I C I credit card. आणि I feel की हा एकमेव क्रेडिट कार्ड आहे ज्यांनी पाच वर्षामध्ये त्याची पोझिशन अशी बनवून ठेवली आहे. आणि I feel हा कार्ड ऑलमोस्ट सगळ्यांचा फेवरेट बनला आहे. Honestly this is one of my favourite card आणि मी हा कार्ड मागच्या चार वर्षापासून वापरते. सो येस, मी गॅरंटीने बोलते की हा बेस्ट कार्ड आहे. ह्या कार्डची खास गोष्ट काय माहिती आहे? It offers five percent cashback on Amazon for Prime users, तीन टक्के cashback for non Prime users आणि दोन टक्के cashback with Amazon merchant partners like Make My Trip, Domino's, Dunzo, Uber, Urban Company इत्यादी. In fact there are hundred plus partners where you can earn हे दोन टक्क्याचे कॅशबॅक. ह्याच्या व्यतिरिक्त प्रत्येक पेमेंटवर ते ऑफर करतात एक टक्क्याचा cashback. Amazon I C I C I credit card is one of the few credit card जे अजूनपर्यंत दोन टक्क्याचा कॅशबॅक इन्शुरन्स पेमेंटवर ऑफर करतं. आणि तुम्हाला हे दोन टक्के तेव्हाच मिळतात जेव्हा तुम्ही अमेझॉन पे वरून पेमेंट करता तेव्हा. जर तुमच्याकडे अमेझॉन पे नसेल तर एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. ह्या कार्डला अप्लाय करण्यासाठी जर तुम्ही ऑलरेडी एक I C I C I customer आहात तर तुमची मिनिमम सॅलरी पंचवीस हजार रुपये असली पाहिजे. आणि जर तुम्ही I C I C I customer नसाल तर तुमची minimum salary thirty five thousand असली पाहिजे. नेक्स्ट कार्ड येतो best credit card for online food delivery and grocery shopping. यार आम्ही खूप नोटीस केलं की या पर्टिक्युलर कॅटेगरीमध्ये सगळ्यांचे खर्च खूप वाढले आणि ह्या कॅटेगरीमध्ये माझा पिक असेल Swiggy H D F C credit card. As a welcome benefit तुम्हाला या कार्डमध्ये स्विगी वनची मेंबरशिप मिळते तीन महिन्याची आणि जर तुमच्याकडे ऑलरेडी मेंबरशिप असेल तर तुम्ही ती तीन महिन्यासाठी एक्सटेंड करू शकता. या कार्डची युएसपी काय माहिती आहे? तुम्हाला स्विगीवर ऑर्डर केलं ना तर दहा टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. म्हणजे काही असू दे, food orders, Instamart, Dine Out, Genie, anything. Honestly मी असा कोणताही कार्ड नाही बघितलाय ज्यात स्टार्टर्समध्येच ती लोक टेन पर्सेंट कॅशबॅक देत आहेत. प्लस पंधराशे त्यांची लिमिट आहे, which is also very good. Plus पंधराशे त्यांच्या कॅशबॅकची लिमिट आहे, which is also very good. Additionally तुम्हाला ऑनलाईन स्पेंड्सवर पाच टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, like Nykaa, Book My Show, Ola, Myntra, Amazon, Uber etcetera. ह्याची पण पंधराशे पर मंथची लिमिट आहे. ह्याच्या व्यतिरिक्त बाकी सगळ्या पेमेंट्सवर it offers one percent cashback. आधी तुम्हाला हे कॅशबॅक स्विगी मनीच्या फॉर्ममध्ये मिळायचं, म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त ते स्विगीवरच वापरू शकता. पण जून दोन हजार चोवीस नंतर हे सरळ तुमच्या क्रेडिट कार्ड स्टेटमेंटमध्ये येईल. ह्या एक चेंज नंतर ह्या कार्डची युटिलिटी खूप वाढली आहे. ऑनेस्टली ह्या कार्डमध्ये तेवढी केपेबिलिटी आणि पोटेन्शियल आहे की ते Amazon I C I C I एवढं दोन तीन वर्षामध्ये अपग्रेड करेल आणि मोठं बनेल आणि त्याचं नाव सतत मार्केटमध्ये राहील. आणि सध्या हा कार्ड मार्केटमध्ये अवेलेबल आहे. Annual fees of rupees four ninety nine plus G S T. Renewal fees waive off करण्यासाठी दोन लाख रुपये एका वर्षामध्ये खर्च करावे लागतील. सो यार, माझ्या हिशोबाने जर तुम्ही महिन्याचे दोन तीन हजार फूड ऑर्डरिंग आणि ग्रोसरीजमध्ये जर स्पेंड करत असाल, खर्च करत असाल, हा कार्ड तुमच्या पोर्टफोलिओमध्ये नक्कीच ठेवला पाहिजे. या कार्डला अप्लाय करण्यासाठी तुमची मिनिमम सॅलरी पंचवीस हजार असली पाहिजे. The good news is हा कार्ड आता काही कस्टमर्सला लाईफ टाईम फ्रीमध्ये मिळतो आणि ह्या कार्डसाठी आम्ही स्पेशल टायअप केलंय. सो जर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर जाऊन क्लिक कराल आणि तुम्ही ह्या कार्डसाठी अप्लाय कराल तर त्याचा पॉसिबिलिटी की तुम्हाला पण हा कार्ड लाईफ टाईम फ्रीमध्ये मिळेल. ऑल्सो लाईफ टाईम फ्री मिळण्याची पॉसिबिलिटी आहे, गॅरंटी नाही देते. तर जर तुम्हाला स्विगी एच डी एफ सी साठी अप्लाय करायचं असेल तर व्हिडिओला पॉज करा, खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि अप्लाय करा. आपली नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट कॅशबॅक कार्ड. आता या कॅटेगरीमध्ये क्लोज कॉम्पिटिशन आहे एस बी I cashback आणि एच डी एफ सी मिलेनियामध्ये. दोन्ही कार्ड्स पाच टक्क्याचा कॅशबॅक ऑफर करतात ऑनलाईन शॉपिंगवर, पण एच डी एफ सी मिलेनियामध्ये तुम्हाला थाउजंड पर मंथ चा कॅशबॅक मिळतो I guess, आणि एस बी I कॅशबॅकमध्ये पाच हजार दर महिन्याचा बेनिफिट असतो. प्लस एस बी I कॅशबॅकमध्ये पाच टक्के कॅशबॅक ऑन ऑनलाईन स्पेंड्स आणि एच डी एफ सी मिलेनियामध्ये you get five percent on Amazon, Flipkart, Myntra. So yes, the winner is S B I cashback credit card obviously. हा एक one of the best cashback credit card आहे ऑनलाईन खर्चांसाठी, because पाच टक्क्याचं तुम्हाला कॅशबॅक मिळतं तुमच्या सगळ्या ऑनलाईन खर्चांवर. म्हणजे हे खूप रेअर आहे. इव्हन सुपर प्रीमियम कार्ड्समध्ये पण असं नसतं की तुम्हाला प्रत्येक ऑनलाईन खर्चांवर तुम्हाला पाच टक्क्याचा कॅशबॅक मिळतो, असं नसतं. टिपिकल पर्टिक्युलर ब्रँड असतात मेन्शन केलेले ज्याच्यावर तुम्हाला पाच दहा टक्क्याचे कॅशबॅक मिळतात, पण इथे सगळ्या ऑनलाईन खर्चांवर मिळतात. जर तुम्ही महिन्याचे दोन तीन हजार रुपये खर्च ऑनलाईन करत असाल तर तुम्हाला हा एस बी आयचा कॅशबॅक कार्ड घेतलाच पाहिजे. मी एक्सप्लेन करते का. एस बी I cashback तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्या ऑनलाईन स्पेंड्स जसे की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, स्विगी, झोमॅटो या सगळ्यांवर पाच टक्क्याचा कॅशबॅक देतो. ऑफलाईन स्पेंड्सवर तुम्हाला एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो आणि या कार्डला घेण्यासाठी फक्त nine ninety nine plus जीएसटीची जॉईनिंग फीस द्यावी लागते. तर समजा महिन्याचे तुम्ही दोन हजार रुपये खर्च करता तर तुम्ही महिन्याचे शंभर रुपयाचा कॅशबॅक कमवताय.
आणि शंभर रुपये म्हणजे वर्षाचे झाले बाराशे, तर म्हणजे फक्त दोन हजार. हे बेसिक कॅल्क्युलेशन आहे. फक्त दोन हजार खर्च करून तुम्ही तुमच्या वर्षाची जी फीज आहे, joining fees nine ninety nine plus G S T, ती तुम्ही वेव ऑफ करू शकता आरामात, म्हणजे कव्हर करू शकता. कॅशबॅक कमवण्यासाठी मॅक्झिमम लिमिट आहे पाच हजार दर महिन्याची. काही लोक म्हणतात की ही लिमिट खूप कमी आहे, पण माझ्या हिशोबाने ही बरोबर आहे, because हे पाच हजार कमवायसाठी तुम्हाला महिन्यामध्ये एक लाखाचा खर्च करावा लागतो आणि ही एक लाखाची लिमिट सफिशियंट आहे नाईन्टी नाईन पर्सेंट ऑफ पॉप्युलेशनसाठी I guess. या कार्डला घेण्यासाठी जॉईनिंग आणि अॅन्युअल फीज आहे nine ninety nine plus G S T. पण जर तुम्ही वर्षामध्ये दोन लाखाचा खर्च करता, तुमची ही फीज वेव ऑफ होऊन जाते. आणि जर एका वर्षामध्ये तुम्ही दोन लाखाचा खर्च करता, म्हणजे महिन्याचे सतरा हजार रुपये, तर तुमची एक nine ninety nine plus G S टीची जी अॅन्युअल फीज आहे ती वेव ऑफ होणार. दुसरं, तुम्हाला दहा हजार रुपयाचा कॅशबॅक पण मिळतो, which is really good. So yes, हा कार्ड आपली वर्थ तर अशीच काढतो मार्केटमध्ये, so I would prefer this. ह्या कार्डचे बेनिफिट सगळ्यांना माहिती आहे, पण ह्या कार्डचा एक ड्रॉबॅक आहे, तो नाही माहिती. ह्याचा जो अप्रुव्हल रेट आहे ना तो खूप कमी आहे, इझिली मिळत नाही लोकांना. बट टेन्शन नका घेऊ, तुम्ही bekifaayati Marathi चा व्हिडिओ बघताय. ह्या कार्डला घेण्यासाठी आम्ही एक स्पेशल टायअप केलंय तुमच्यासाठी. व्हिडिओमध्ये मी एक लिंक टाकली आहे, त्या लिंकवर जर तुम्ही अप्लाय करण्याचा प्रयत्न केला तर तुमचे अप्रूव्ह होण्याचे चान्सेस वाढतील. आपली नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट ट्रॅव्हल कार्ड. आता या कॅटेगरीमध्ये माझा पिक आहे ॲक्सिस ॲटलास. ह्याच्यामध्ये फाईव्ह थाउजंड प्लस जीएसटीची जॉईनिंग फीज आहेत, पण याच्यामध्ये तुम्हाला अडीच हजारचे एज माइल्स मिळतात आणि हे अडीच हजारचे edge miles can be converted into five thousand acre miles आणि एक एकर माइल म्हणजे one point eight rupees. So accordingly दोन हजार पाचशे एज पॉईंटचे तुम्हाला नऊ हजार रुपयांचे एकर पॉईंट्स मिळतात, which can be redeemed on any Acre hotels like I B I S, Novotel, Sofitel, Fairmont, Raffles etcetera. आता ह्याचा अर्थ असा झाला की तुम्ही पाच हजारची जॉईनिंग फीज देऊन नऊ हजारची कमाई करू शकता. म्हणजे हे ऑलमोस्ट एक ओव्हरनाईट गेन झालं fifty percent of your value. March दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला पाच हजारच्या जॉईनिंग फीजवर तुम्हाला पाच हजारचे एज माइल्स मिळायचे, which was like eighteen thousand. पण आता दोन हजार चोवीस मध्ये ॲक्सिसने बऱ्याच कार्डचं डिव्हॅल्युएशन केलंय, त्याच्यानंतरच पाच हजार माइल्सला कमी करून अडीच हजार माइल्स केलेत. रिवॉर्ड रेट बद्दल बोलायला गेलो तर तुमच्या दर शंभर रुपयाच्या ट्रान्झॅक्शन्सला तुम्हाला पाच एज माइल्स मिळतात on transactions like hotels and flight bookings on the Axis Travel Edge portal. ह्याच्या व्यतिरिक्त बाकी ट्रान्झॅक्शन्सवर तुम्हाला मिळतात five edge miles for every hundred spent. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट अशी आहे की हे एज माइल्स आहेत, एज रिवॉर्ड्स नाही आहेत, जे ॲक्सिसच्या बाकी सगळ्या कार्ड सोबत मिळतं. These edge miles have much better reward rate, जसं आम्ही तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. सो जे नॉर्मल ट्रान्झॅक्शन्समध्ये दोन टक्क्याचे एज माइल्स मिळतात, that could be translated to four percent reward rate and five percent edge miles earned on Axis Travel Edge portal could translate to ten percent reward rate. So that way Axis Atlas has a really good reward structure. या कार्डची रिन्युअल फीज आहे पाच हजार प्लस जीएसटी, पण याच्यामध्ये फीज वेव ऑफ करण्याचं कोणतंही ऑप्शन नाही आहे, ही तुम्हाला द्यावीच लागेल. But this card has decent spend milestones.
If you are able to do regular spends of fifteen lakh, you will get forty thousand Edge miles. तीस हजार नॉर्मल प्लस दहा हजार माइलस्टोन बेनिफिट्स. हे चाळीस हजार miles can be easily valued at one lakh forty four thousand I N R with Acre Hotels, which I think is just too good. Additionally, you also get a decent number of lounge visits depending on how much you spend annually on this credit card. आमची नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट प्रीमियम कार्ड्स. आता या कॅटेगरीमध्ये माझं पिक असेल H D F C Infinia Metal. H D F C इन्फिनियामध्ये तुम्हाला नॉर्मली थ्री पॉईंट थ्री पर्सेंटचे रिवॉर्ड्स मिळतात, पण जर तुम्ही याला H D F C smart बायवरून वापराल तर this can go as high as sixteen point six percent. Let me explain. बघा, स्मार्ट बाय पोर्टलवरून तुम्ही फ्लाईट तिकीट्स आणि हॉटेल बुकिंग इझिली करू शकता आणि त्या बुकिंगचे सत्तर टक्के रिवॉर्ड पॉईंट्स तुम्ही भरू शकता आणि बाकी तीस टक्के बॅलन्स तुम्हाला कार्डने पे करावे लागतील. But the good part is, तुम्ही जेवढा जास्त खर्च कराल तुमच्या स्मार्ट बाय पोर्टलवरून, तुम्हाला सोळा पॉईंट सहा टक्क्याचे रिवॉर्ड पॉईंट्स मिळत राहतील, म्हणजे नॉर्मल रिवॉर्ड रेटचे पाच गुणा जास्त. आणि तुम्ही परत हे पॉईंट्स वापरू शकता कोणत्या नवीन फ्लाईट किंवा हॉटेल बुकिंगसाठी. म्हणजे मी तुम्हाला सांगू पण नाही शकत मी असं करता करता किती फ्लाईट्स मी रिवॉर्ड पॉईंट्सवर बुक केलेत. ॲडिशनली इंटरनॅशनल ट्रॅव्हलसाठी Infinia has something called Global Value Program. आता या प्रोग्राममध्ये तुम्हाला इंटरनॅशनल खर्चांवर एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. ह्याची लिमिट आहे एक लाख एका महिन्याची. एच डी एफ सी मध्ये नॉर्मली फॉरेक्स चार्जेस दोन टक्क्याचे, but this with extra one percent of your total rewarded, that is four point three percent. Net net you will end up making two point three percent on international transaction. H D F C इन्फिनियामध्ये तुम्हाला तुमच्यासाठी आणि एक ॲड ऑन कार्ड होल्डरसाठी unlimited domestic plus international lounge access मिळतो, प्लस एक complimentary night stay in I T C, one plus one buffet in I T C hotels, complimentary Club Marriott membership, global personal concierge and much more. H D F C Infinia हा एक इन्व्हाइट ओनली कार्ड आहे, म्हणजे तुमची मिनिमम मंथली सॅलरी अडीच लाख ते तीन लाख रुपये असली पाहिजे. सो that is why हा कार्ड थोडा एक्सक्लुझिव्ह आहे. आमची नेक्स्ट कॅटेगरी आहे बेस्ट युटिलिटी क्रेडिट कार्ड. या कॅटेगरीमध्ये माझा पिक असेल ॲक्सिस एअरटेल क्रेडिट कार्ड. इंडियामध्ये असे बरेच कार्ड्स आहेत जे मंथली बिल्सवर ऑफर्स देतात किंवा रिवॉर्ड्स देतात. मंथली बिल्स जसं की broadband, D T H, wifi इत्यादी. आणि बरेच कार्ड असे आहेत जे कॅशबॅक देतात युटिलिटी बिल्सवर. युटिलिटी बिल्स म्हणजे गॅसचं बिल झालं, इलेक्ट्रिसिटीचं बिल झालं असं. आता एंटर करतं Airtel Axis credit card. Airtel Axis offer करतं पंचवीस टक्क्याचं cashback on mobile, broadband, WiFi आणि डी टी एच बिल पेमेंट्सवर. बट हा, तुम्हाला हे सर्व पेमेंट एअरटेल thanks ॲपवरून करावे लागेल तरच. आणि याची मंथली लिमिट आहे अडीचशे रुपये, म्हणजे हजार रुपयाच्या बिलवर तुम्हाला पंचवीस टक्क्याचा डिस्काउंट मिळतो, which in my opinion is slightly low. On top of it, it also offers cashback on utility bill payments, जसं की gas and electricity bills if paid via Airtel Thanks app. ह्याची पण लिमिट आहे अडीचशे रुपये. बाकी ह्याच्यामध्ये स्विगी, झोमॅटो, बिग बास्केटवर दहा टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. ह्याची मॅक्झिमम कॅपिंग आहे पाचशे रुपये. बाकी सगळ्या स्पेंड्सवर एक टक्क्याचा कॅशबॅक मिळतो आणि वर्षामध्ये तुम्हाला चार डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस कॉम्प्लिमेंटरी आहेत. ह्या कार्डची अॅन्युअल आणि जॉईनिंग फीज आहे पाचशे प्लस जी एस टी.
पण जर तुम्ही हा कार्ड घेतलात तर तुम्हाला पाचशे रुपयाचे ॲमेझॉनचे वाउचर्स मिळतात आणि ॲन्युअल फीजला वे ऑफ करण्यासाठी तुम्हाला दोन लाखाचा खर्च एका वर्षामध्ये करावा लागतो. आमची लास्ट कॅटेगरी आहे best U P I credit card. या कॅटेगरीमध्ये माझं पिक आहे H D F C Tata Neu Infinity. ह्या कार्डची ॲन्युअल फीज आहे fourteen ninety nine plus G S T. पण हा, ही फोर्टीन नाईन्टी नाईनची जॉईनिंग फीस दिल्यावर तुम्हाला फिफ्टीन हंड्रेडचे न्यू पॉईंट्स मिळतात. तुम्हाला पंधराशेचे टाटा न्यू कॉईन्स मिळतात, ज्याला तुम्ही टाटा न्यूवर यूज करू शकता. टाटा न्यू ॲपमध्ये एक न्यू कॉईनची व्हॅल्यू आहे एक रुपये आणि ही जी पंधराशेची ॲन्युअल फीज आहेत ना, ती एका वर्षामध्ये तीन लाख रुपयाचा खर्च केला तर ती पण वेव ऑफ होऊन जाते. ह्या कार्ड सोबत तुम्हाला पाच टक्क्याचं cashback on Tata partner brand, just like in the form of Neu coins, आणि वन पॉईंट फाईव्ह पर्सेंटचं ऑन नॉन टाटा पार्टनर ब्रँड्सवर मिळतं. युपीआय स्पेंड्सवर पण तुम्हाला वन पॉईंट फाईव्ह पर्सेंटचं रिवॉर्ड रेट मिळतं, पण याची मॅक्झिमम कॅपिंग पाचशे दर महिन्याची आहे. पण हा, लक्षात ठेवा की हे जर तुम्ही तुमच्या टाटा न्यू ॲपवरून केलं ना, तर तुम्हाला दीड टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. टाटा न्यू ॲपच्या व्यतिरिक्त जर तुम्ही युपीआय खर्च केला तर तुम्हाला झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा कॅशबॅक मिळतो. ह्या कार्डमध्ये युटिलिटी बिल्स जसं की रिचार्जवर पाच टक्के in the form of Neu coins, दीड टक्के on non Tata partner brand. या कार्डमध्ये युटिलिटी बिल्स जसं की रिचार्जेसवर पण पाच टक्क्याचा कॅशबॅक मिळतो जर तुम्ही टाटा पे यूज केलं तर. ऑल्सो टाटा न्यू इन्फिनिटी हा एक असा कार्ड आहे जो इन्शुरन्स पेमेंट्सवर सुद्धा रिवॉर्ड्स देतो. या कार्डमध्ये आठ डोमेस्टिक आणि चार इंटरनॅशनल लाउंज ॲक्सेस कॉम्प्लिमेंटरी मिळतात. ह्याच्यासोबत एक करोडचा accidental air death cover worth rupees one crore आणि पंधरा लाखाची एमर्जन्सी ओव्हरसीज हॉस्पिटलायझेशन कव्हर, हे सगळं मिळतं फ्रीमध्ये. तसं हा कार्ड पण खूप चांगला आहे, पण ह्या कार्डमध्ये पण एक रिजेक्शनचा प्रॉब्लेम येतोच. पण टेन्शन नका घेऊ, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि अप्लाय करा. होपफुली तुम्हाला मिळालं पाहिजे. In fact, just to remind, आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तीन कार्ड्सचे लिंक्स दिलेत: Swiggy H D F C, S B I cashback, H D F C Tata Neu Infinity. जर तुम्हाला ह्या तीन कार्ड्सपैकी कोणत्याही कार्डसाठी अप्लाय करायचं असेल तर तुम्ही त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. Thank you so much.